सोमवारच्या सोमवारी खाता नाही.
जय महाराष्ट्र सर्वांना. आज आपण भेट देणार आहोत जुन्या अकोला शहर व नवीन अकोला शहराच्या अगदी मधोमध असलेल्या राजराजेश्वर मंदिराला. तेथे जाऊन आपण जाणून घेणार आहोत राजराजेश्वर मंदिराचा इतिहास, तेथील रहस्य. सो व्लॉग न स्किप करता बघा. कंटिन्यू. अकोला पश्चिम विदर्भात वसलेला अकोला जिल्हा कॉटन सिटी म्हणून सर्वत्र असलेली या जिल्ह्याची ओळख आजतागायत कायम आहे. अकोला हे शहर आदिम काळापासून विदर्भाचा भाग आहे. प्राचीन काळात होऊन गेलेल्या राजा अकोलसिंग याच्या नावावरून या शहराचे नाव अकोला पडले असावे असे इतिहासात डोकावल्यास आपल्याला समजते. चला तर जाणून घेऊया अकोला शहर व संपूर्ण जिल्ह्याची माहिती. राजा अकोल सिंगने गावाचे रक्षण करण्याकरिता या ठिकाणी मातीची मोठी भिंत उभारली होती, पण याला किल्ल्याचे स्वरूप औरंगजेब साम्राज्याचा नवाब असद खानाने प्राप्त करून दिले. मुघल सम्राट औरंगजेबाने अकोला हे गाव असद खानाला बक्षीस म्हणून भेट दिले होते. फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत अकोल्याच्या जु जुन्या शहरामध्ये, अर्थातच राजराजेश्वर नगरीमध्ये. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. यावरती आपल्याला कोरीव काम बघायला मिळतं. अकोल्याच्या ग्रामदैवत असलेल्या राजराजेश्वर मंदिराबद्दल अनेक आख्यायिका देखील सांगण्यात येतात. येथील शिवलिंग स्वयंभू असल्याचे मानले जाते. जवळपास पाचशेपेक्षा अधिक वर्षाचा इतिहास या मंदिराला लाभलेला आहे आणि हे मंदिर जागृत देवस्थान आहे अशी या मंदिराची ओळख आहे. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकताय, आता आपण पोहोचलेलो आहे अकोल्याच्या सांस्कृतिक वारसा लाभलेल्या पौराणिक मंदिरामध्ये, शिव मंदिरामध्ये. हे आहे राजराजेश्वर मंदिर. चला तर मग आपण दर्शन घेऊया आणि तुम्ही ते मंदिर देखील बघा.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. या मंदिराबद्दल एक आख्यायिका सांगण्यात येते, ती म्हणजे पूर्वी मोरणा नदीकाठी आणि मंदिराच्या शेजारी असलेल्या असदगड किल्ल्यात अकोलसिंग नावाचा एक राजा राहायचा. त्यावेळेस त्याची पत्नी राजराजेश्वराची भक्ती करायची. रोज सकाळी सूर्योदयापूर्वीच म्हणजेच अंधारात ती किल्ल्याबाहेर पडून महादेवाची पूजा करण्यासाठी जात असायची. दररोज सकाळी न सांगता ती किल्ल्याबाहेर पडायची. यामुळे राजाला राणीवरती संशय आला आणि एके दिवशी तो रागाने तिचा पाठलाग करू लागला. त्या दिवशी ती महादेवाच्या मंदिरात जात असल्याने बघून तो संतापला. तिला मारण्यासाठी तो तिच्या मागे तलवार घेऊन धावला. राणी घाबरून राजराजेश्वराचा धावा करू लागली व त्यांना प्रार्थना करू लागली की हे राजराजेश्वरा, मी तुझी एवढी असीम भक्त आहे, त्यामुळे तू काहीतरी कर व मला वाचव. तेव्हा प्रार्थना ऐकून वाचवण्यासाठी महादेवाची पिंड दोन भागात विभाज विभाजित झाली व राणीला आपल्या आपल्यामध्ये सामावून घेतले, अशी या मंदिराची आख्यायिका सांगण्यात येते. तेव्हापासूनच येथे राजराजेश्वराचे मंदिर आहे. महादेव महादेव महादेव. सो आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि इथे एक आजी बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण मंदिराचा जो इतिहास आहे आणि जे काही रहस्य आहेत ते आपण जाणून घेऊयात.
एक बाई पूजेला जात होती. चार वाजता उठली की पूजा करायला जात होती ते. तिचा नवरा तिला ताप लावे. उठली की म्हणे अर्ध्या रात्री म्हणे कुठे जाते म्हणे, तिचं काहीतरी आहे म्हणे. आणि एक दोन सोमवारी येऊ दिलं. मग पाचव्या सहाव्या सोमवारी तो तिच्या मागं गेला तलवार घेऊन. तिचे खुल्ले केस हिरवगार पातळ घालून ते मंदिरात आली. जशी आली तशी ते तिच्या मागं काही मागं नाही पाहिलं. आरती झकझक आली पातळ घालून, आरती झकझक. आणि मग त्यानं काय केलं, त्याला वाटलं आता ही कुठेतरी चालली कोणा माणसाच्या मागं, नाही ते मंदिराच्या गावात बे असतात ते महादेवाचा. ती आली तर ते या पिंडीनं तिला जागा दिली. अशी फाटली ना पिंड, तर त्यातनी मग ते समायले. एवढं त्याच्या हाती तलवार होती.
हम्म.
आणि फायनली राजराजेश्वर मंदिराला भेट दिल्यानंतर पोचलेलो आहोत आपण आपल्या डेस्टिनेशनवरती. तुम्ही जर अकोल्याला भेट देत असाल तर नक्कीच राजराजेश्वर नगरीमध्ये जा आणि नक्कीच मंदिराला भेट द्या. अशाच व्लॉगसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.